माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी मंगळवारी बिडी, गोल्लीहळ्ळी आणि होसट्टी येथील पडझड झालेल्या घरांची पाहणी करून नुकसान झालेल्या नागरिकांना दिलासा दिला. नागरिकांनी यावेळी घरांच्या पडझड आणि शेतीच्या नुकसानीबाबत डॉक्टर निंबाळकर यांच्याकडे कैफियत मांडली. यावेळी पत्रकारांशी बोलताना डॉक्टर निंबाळकर म्हणाल्या की खानापूर तालुक्यातील 200हून अधिक घरांची पडझड झाली आहे, तर 39 घरे पूर्णतः कोसळली आहेत. घर पूर्णतः कोसळले असल्यास नुकसानग्रस्त घरमालकाला 1,20,000 रुपये दिले जाणार आहेत, तर अनुसूचित जाती जमातीतील नुकसानग्रस्त घरमालकाला 1,50,000 रुपये सरकारकडून दिले जाणार आहेत. तसेच राजीव गांधी किंवा देवराज अर्स आवास योजनेतून घरे बांधून दिली जाणार आहेत.
तुम्ही एकटे राहता इथे?
होय नाही, मी एकटी राहते.
एकटे का राहायला लागलाय दुसरीकडे?
एकटी आहे, माझी मुलगी का.
मागे जाऊ नका. हा, मागे समोर या, समोर या. गटार आहे मागे.
मुलगा नाहीये तुम्हाला?
नाही नाही.
मुलगी पण नाही?
नाही, काही नाही. 60 वर्ष झाली पण कोण करणार ना? काय करू?
ಮೇಡಮ್, ಭಾಳ ಒಳಗೆ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ.
ಅಲ್ಲ.
पुष्कळ त्रास. कसं राहू इथे?
नाही, पण तुम्हाला ಎಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಮಾಡಿದ್ದೀರಾ?
कुठला आता तिकडे बघतो, हा सांगतो. आणि कुठे यायचं ते माझं माहिती आहे.
हा, त्या अकाउंटला तुमच्या ह्याला 1-2 दिवसामध्ये सरकारकडनं घर पडलंय म्हणून पैसे जमा होणार. 1,20,000.
त्याच्यावर नाही वाचत.
ऐका, 1,20,000 होणार. आणि ही जर तुमची जागा असेल तर इथं तुम्हाला घर बांधून पण सरकार घर बांधून देणार.
माझा जागा, माझा जागा.
हे तुमची जागा आहे ना?
माझाच.
हा हा.
यांच्याशी बोला हे sir.
Madam, good afternoon.
Good afternoon.
Naveen brothers.
Yes, I know. Bidi गावामध्ये आम्ही सगळेजण आलेलो आहोत. पूर्ण खानापूर तालुक्याचं जे अतिवृष्टी पाऊस पडून जे नुकसान झालेलं आहे घरांचं, त्याच्यामध्ये 200 घरं पडलेली आहेत. त्याच्यात मुख्य म्हणजे 39 घरं पूर्णपणे पडलेली आहेत. त्या पूर्ण पडलेल्या घरांना कालच सन्मान्य मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब आणि काँग्रेस सरकारनी सगळ्या कॅबिनेटनी, DK Shivakumar आणि सिद्धरामय्याच्या कॅबिनेटनी ठरवलं की पूर्ण पडलेल्या घरांना 1,20,000 देणार आणि त्याच्याबरोबर एक घर पण बांधून देणार. SC ST जण लोकांना 1,50,000 देणार आहोत. त्याच्यामुळे कोणाचीही तालुक्यामध्ये अशी पडझड झालेली असेल तर कृपा करून तहसीलदार ऑफिसला किंवा PDOकडे फोटोसहित पूर्ण तुमचं बँक अकाउंट बरोबर कंप्लेंट द्या.
एजंट थ्रू किंवा कोणतरी करून देतंय म्हणून असं काही नाही, एजंटगिरी नाही. ह्याच्यात पैसा डायरेक्ट सरकारकडनं पीडितांना डायरेक्ट अकाउंटला मिळणार आहे. अकाउंट नंबर फक्त तुमचा व्यवस्थित द्या म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करते. कालच जिओ येऊन मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे पास केलेलं आहे.
यावेळी त्यांच्या समवेत उपस्थित असलेले तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनाही त्यांनी कोणाची अडवणूक न करता मदत पुरवा अशी सूचना केली. प्रसंगी काँग्रेस नेते वकील ईश्वर घाडी यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी देखील उपस्थित होते. चेतन लक्केबैलकर, KMM Marathi, Khanapur.